अखेर बार्शीकरांची प्रतीक्षा संपली. अठ्ठावन्न कोटी तेहतीस लाख रुपयाच्या न्यायालयाच्या इमारतीच्या कामाचा मार्ग झाला मोकळा. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या बार्शीच्या न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या कामाचा मार्ग मोकळा झाला आहे. बार्शी तालुक्याच्या विकासासाठी दूरदृष्टी ठेवणारे बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या अथक प्रयत्नानंतर या न्यायालयाच्या इमारतीच्या प्रक्रियेसाठी विशेष प्रयत्न करणारे वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश जाधव आणि त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे बार्शी न्यायालयीन इमारतीची अठ्ठावन्न कोटी तेहतीस लाख रुपयांची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन सदर काम सुरू करण्यास संबंधित ठेकेदारास परवानगी मिळाली आहे. आमदार राजेंद्र राऊत यांच्या विशेष प्रयत्नातून सदर न्यायालयीन इमारतीमध्ये सर्व अद्ययावत बाबींचा समावेश असणार आहे. या कामासाठी बार्शी तालुका बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश जाधव, अध्यक्ष ॲडव्होकेट काकासाहेब गुंड, उपाध्यक्ष बापू गलांडे, सचिव अक्षय पाटील, खजिनदार दत्तप्रसाद घोगरे, लायब्ररी चेअरमन अविनाश गायकवाड यांनी विशेष प्रयत्न केले. विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या अथक प्रयत्नातून बार्शीच्या वैभवामध्ये भर टाकणाऱ्या या नवीन इमारतीच्या कामासंदर्भात सर्व वकील बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
काल दिनांक परवाच्या दिवशी दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी बार्शी येथे न- नव्यानं प्रलंबित असणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे इमारतीबाबत जे प्रलंबित होतं ते काम काल वर्क ऑर्डर मिळालेले आहे आणि त्याबाबत आम्ही आज पी डी जीकडं सगळं शिष्टमंडळ आमचं वकील संघाचं निघालेलो आहे आणि पी डी जीकडून लवकरच उद्घाटनाची तारीख हायकोर्टकडून मिळाल्यानंतर लवकरात लवकर इमारतीचा भूमिपूजनाचा कार्यक्रम करण्यात येईल.
आता नवीन जी आपल्या कोर्टाची इमारत होणार आहे त्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा असतील?
त्यामध्ये पंधरा कोर्ट हॉल आहेत. अधिक जे कोर्ट हॉल आहेत ते वातानुकूलन आहेत. वकिलांसाठी बार रूम आहेत, महिला बार रूम आहेत, अपंगासाठी सेपरेट रूम आहे, बेलिपासाठी जे कर्मचारी जे आहेत कोर्टातले त्यांच्यासाठी स सर्व सुविधा युक्त अशी लिफ्ट आहे आणि तीन मजली इमारत आहे.
अशा प्रकारची अद्ययावत नवीन सोयीनुसार प्रशस्त अशी इमारत होणार आहे आणि या इमारतीमुळे एक बार्शीच्या सौंदर्यात भर पडणार आहे, वैभवात भर पडणार आहे, अशी इमारत उभा राहणार आहे.
आता या इमारतीच्या प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होईल आणि ते काम पूर्ण होऊन प्रत्यक्ष कोर्टाचं कामकाज साधारण किती दिवसामध्ये चालू होईल?
ह्या ह्या इमारतीचं दोन महिन्याच्या आत व- भूमिपूजन करावं असं त्या वर्क ऑर्डरमध्येच आहे आणि दोन वर्षाच्या आत काम पूर्ण व्हावं असंच त्या वर्क ऑर्डरमध्ये सुद्धा आदेश आहेत आणि त्याप्रमाणेच आम्ही पण त्याचा पाठपुरावा करून त्या ज्याच्याकडे काम मिळालेलं आहे त्याच्याशी आम्ही सर्व वकील मंडळी पाठपुरावा करून जेवढ्या लवकरात लवकर बिल्डिंग तिथं तयार होईल आणि ज्या जास्तीत जास्त लवकर त्या ठिकाणी काम सुरू होईल ह्यासाठी सर्व वकील आम्ही प्रयत्न करणार आहोत.